नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी keryon मार्गदर्शक मुन्ना मनियार. आज आपण आलो आहे या ठिकाणी आपल्या केरॉनचे रिझल्ट म्हणजे ओनिटॉनचे रिझल्ट त्या ठिकाणी तपासण्यासाठी. तर आज आपण आलो या दादांकडे. नमस्कार.
नमस्कार.
थोडंसं जरा मोठ्याने या, जरा आपला आवाज सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. साहेब, आपलं नाव?
जितेंद्र सोपान गाडगे.
ओके. किती वर्षापासून कांदा उत्पादन करताय आपण?
आता मस्तच 7-8 वर्षापासून.
बरं बरं बरं. किती क्षेत्र आहे आपलं हे? किती?
हे 17 गुंठे.
17 गुंठे. ओके. 17 गुंठ्यामध्ये काय ॲव्हरेज काढलं होतं आत्तापर्यंत आपण कांद्याचं?
आतापर्यंत 140पर्यंत गेलं होतं.
ओके. यावर्षी काय बदल केला आपण उत्पादनाच्या टेक्नॉलॉजीमध्ये?
आता केरॉनचं ते वापरले आपण या.
केरॉनचं Oniton.
ते Oniton.
Okay. हां
ते वापरते, पाण्यातून सोडले, त्याच्यामुळे एवढा फरक पडला आहे.
हां हां. ओके. ठीक आहे. आपण पाहूया कांदा काढणी चालू आहे, बरोबर ना आपली?
हो.
हां, तर कांदा साधारणतः बा कशा साईजचा निघाला आहे कांदा, जरा दाखवाल का आपण? पहा, आपण पाहूया आता कांदा काढणीच्या नंतर ही पहिली आरण, ही जी दिसते ही पहिली आरण. कांदा पहा, ज्या वेळेला आपण Oniton वापरलं, Oniton वापरल्याच्या नंतर ह्या कांद्याची साईज, कांद्याचा कलर कशा
कलर आपला तुम्ही
कलरमध्ये
कलरमध्येच भारी
भारी आणि साईजमध्ये ओके.
साईजही चांगली झाली.
साधारणतः भुगी किती निघेल तुमच्या अंदाजे?
आता याला 100 गुणीला तरी 13-14 गुणी निघतील भुगी फक्त.
हा, म्हणजे मीडियम आणि भुगी.
मीडियम.
हां, मीडियम. ओके, ठीक आहे. तर अजून एक आपण, मला वाटतं अजून एक ह्या 18 गुंठ्यामध्ये ही एक पहिली आरण ना?
हा, ही आहे ना.
ठीक आहे. अजून दुसरी एक आरण आहे ना? ठीक आहे, दाखवा बरं त्या आरणीचे कांदे बघू. चला पहा, या 18 गुंठ्यामध्ये जवळजवळ 2 आरणी लागलेले आहेत आणि आता आपण दुसऱ्या आरणीचं बघतोय. कांदा काढणी चालू आहे आणि ही त्यांची दुसरी आरण. शेतकरी बांधवांना आपण पाहू शकता की या ठिकाणी ही दुसरी आरण या ठिकाणी लावलेली आहे त्यांनी आणि आता जवळजवळ कांदा काढण्याचं फायनल होतात. यामधले एक साईज पहा, यामध्ये देखील त्या ठिकाणी कांद्याची साईज कांदा कसा वाटतोय वजनाला, वेटला कसा वाटतोय तुम्हाला? वेटला काय फरक?
वजनही जास्त आहे.
एक खणखणीत वाटते?
हा, टणक आहे कांदा.
नक्की. ओके, म्हणजे Oniton वापरल्याच्या नंतर तुम्हाला बदल काय जाणं?
रिझल्ट चांगला आला ना त्याचा.
रिझल्ट चांगला आला साईजला.
हा, साईजला पण कांदा बांधला आहे, वजन आहे, कलर बिलर आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही या माध्यमातून काय सांगाल शेतकरी बांधवांना Oniton म्हणजे केरॉनचं?
हे वापरलंच पाहिजे नाही.
ओके, जमिनीचा
जैविकचं आहे ते चांगलं आहे प्रोडक्ट.
तुमचं कांदा काढणी करत असताना जमीन तुम्हाला आवडलेली वाटली की कशी वाटली?
नाही नाही, भुसभुशीत, आवड नाही आली जमीन.
नाही आली ना?
नाही.
एकदम एक ना एक कांदा निघाला.
हो.
ओके, म्हणजे कुठेही असं तुम्हाला खांडावं लागलं नाही?
नाही नाही, कदाचित फक्त बारीच्या तोंडाला तेवढे पुरतं.
ओके ओके, तुम्ही या प्रोडक्टबद्दल समाधानी आहात?
हो.
काय सांगाल याद्वारे शेतकरी मित्रांना काय संदेश द्याल?
हे प्रोजेक्ट वापरलं पाहिजे सगळ्यांनी, या केरॉनचं चांगले आहे. ती पद्धत वापरायला पाहिजे.
ओके,
जमीन भुसभुशीत राहती, कांद्याची साईज बनवती, कांद्याचे कलर बिलर पत्ती बित्ती चांगले होते, दांडा बिंडा.
आभारी आहे साहेब, आपण आपल्या आमच्या keryon परिवाराला इतका अनमोल वेळ दिला आणि आमच्या शेतकरी बांधवांना आपण आपले विचार त्या ठिकाणी शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवले. आभारी आहे.